सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बोरोडे येथील वृक्षारोपण व वह्या कार्यक्रम स्वर्गीय दत्तात्रेय जी पाटील सोशल अँड मल्टीपर्पज फाउंडेशनचा उपक्रम आज केंद्रशाळा कुमारानी कन्या विद्या मंदिर तुरंबे शाळेच्या प्रांगणात स्वर्गीय दत्तात्रेय जी पाटील सोशल अँड मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीनं वृक्ष वाटप वा व गरीब गरजू मुलांसाठी वहा वाटप करण्यात आल्या दरवर्षी फाउंडेशनच्या वतीनं विविध शैक्षणिक सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात त्याचाच एक भाग सामाजिक बांधिलकी म्हणून आज शालेय परिसरात वृक्ष वाटप करण्यात आलं यावेळी लिंबू तमालपत्र कडीपत्ता शेवगा पाम इत्यादी वनस्पती शालेय परिसरात लावण्यात आली पर्यावरण समतोल राखण्यासाठी फाउंडेशनने घेतलेला उपक्रम कौतुकास्पद आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित अरविंद मानकर यांनी वृक्षारोपणाचे महत्व व शालेय जीवनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी अविरतपणे आजन्म शिकत राहावे असं उद्बोधन केलं या कार्यक्रमावेळी फाउंडेशनचे या कार्यक्रमावेळी फाउंडेशनचे सर्वे सर्व डॉक्टर एस डी पाटील अरविंद मानकर नारायण सुतार युवराज पाटील व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील शाळेचे मुख्याध्यापक धनाजी पाटील कन्या मुख्याध्यापक बाळू पोवार प्रमुख उपस्थित संजय जितकर नाथा डवरी पी टी पाटील दीपक जरग सागर तेली संगीता पाटील गीतांजली पाटील अशोक कांबळे सुरवासे शिक्षक वृंद इत्यादी उपस्थित होते संजय जितकर यांनी आभार मानले महान कार्यनिवृत्तीसाठी नारायण सुतार सोनाळे